बाळापूर शेगाव ते पंढरपूर दिंडी मार्गावरील कसुरा-पारस रस्त्याचे काम अर्धवट असून 5 वर्षांपासून प्रतीक्षेत आहे. वारकऱ्यांना या रस्त्याने जाताना त्रास सहन करावा लागत असून रस्ता जर पूर्ण झाला नाही तर ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. बाळापूर शेगाव ते पंढरपूर या महत्त्वाच्या दिंडी मार्गावर कसुरा-पारस रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या रस्त्याचे काम गेल्या 5 वर्षांपासून अर्धवट अवस्थेत आहे. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला विठ्ठलाच्या भेटीसाठी निघालेल्या वारकऱ्यांना या अर्धवट रस्त्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागत आहे. कसुरा आणि पारस या दोन गावातील नागरिकांनी रस्त्याच्या दुरावस्थेमुळे होणाऱ्या अपघातांच्या व धूळ त्रासाच्या निषेधार्थ आंदोलनाचा इशारा दिला आहे.
ANN न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. आज आपण बाळापूर तालुक्यातील पारस या गावी आहोत आणि पारस गावाचा एक मुख्य रस्ता आहे आणि तोच रस्ता शेगाव ते दिंडी रस्ता आहे. आताच नुकताच प्रगट दिनाचा प्रोग्राम संपन्न झाला आणि या प्रगट दिनाला असंख्य भाविक भक्तांनी याच रस्त्याने वारी केलेली होती, परंतु अनेक वर्षापासून हा रस्ता प्रलंबित आहे. कारण काय, अनेक ग्रामस्थांनी प्रशासनातर्फे निवेदनातर्फे विचारणा केली असता ग्रामस्थांना सुद्धा उडवाउडवीची उत्तरे देण्यात आलेली आहेत. आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत. अनेक वर्षापासून हा रस्ता प्रलंबित आहे, त्याबद्दल तुम्ही प्रशासनाकडे कुठच्या निवेदनातर्फे मागण्या केलेल्या आहेत का?
आम्ही या रस्त्याबरोबर दिनांक 4/2/2025 रोजी जिल्हाधिकारी साहेब व सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिलेले होते की 8 दिवसाच्या आत या काम चालू करण्यात यावे, अन्यथा आम्ही आंदोलन छेडू. त्यांनी 8 दिवसात कोणतीही दखल न घेतल्यामुळे आम्ही परत त्यांना दिनांक 13/2/2025 रोजी पुन्हा आम्ही निवेदन दिला की आम्ही हे रस्ता 17/2/2025 रोजी बंद करू. त्यांचे प्रतिनिधी आम्हाला मागच्या शनिवारी आले, त्यांनी म्हटलं की बा 2 दिवसात आम्ही हे रस्ता चालू करतो, तुम्ही असं काही करू नका. आम्ही आमचं आंदोलन थांबवलं. यांनी दुसऱ्या दिवशी JCB आणली, रोलर आणला, 2-3 तास फिरवला, परत चालले गेले. अजून 3-4 दिवसापासून काहीच नाही. मग पुन्हा आम्ही एक निवेदन दिलं की आता 27 तारखेपर्यंत हे रस्त्याचे काम चालू नाही झाल्यास आम्ही संपूर्ण गावाचे नागरिक, विद्यार्थी, सर्व लोक या रस्त्यावर उतरून हे रस्ता बंद करू.
अनेक वर्षापासून हा रस्ता प्रलंबित आहे आणि ह्या रस्त्याचा हा मुख्य रस्ता असला कारणाने जे बाजारपेठ आहे बाळापूर आणि अकोला आणि शेगाव हे प्रमुख बाजारपेठ याच रस्त्यावर लागते आणि ह्याच रस्त्यामुळे अनेक शाळेकरी विद्यार्थी असो, रुग्ण असो, अनेक नागरिकांना या रस्त्याने ये जा करताना तारेवरली कसरत करावी लागत असते. काय सांगू शकता या रस्त्याच्या संदर्भात?
हा प्रश्न 8 दिवसाचा नाही आहे, हे काम 8 ते 10 वर्षापासून सुरू आहे.
त्याच्यामुळे काय झालं की इथं हा दवाखाना आहे, सरकारी दवाखाना आहे, इथं जिल्हा परिषद शाळा आहे, पुढे एक कॉलेज आहे महात्मा फुले विद्यालय, त्याच्या पुढे सरस्वती विद्यालय आहे. प्रश्न असा आहे की यांनी ते खोदून ठेवलं आणि त्याची जी गिट्टी आहे ते गिट्टी कित्येक कित्येक जणांचे ट्रक जातात, ते टनानं भरलेले ट्रक जातात, त्याच्यामुळे ते गिट्टी उडून बरेच पेशंट असे आहेत की ते जखमी झालेले आहेत. आमची म्हणणं असं आहे की हे जर समजा आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, 27 तारखेपर्यंत जर नाही झालं तर आम्ही त्या दिवशी हा रोड खोदणार आहोत आणि जड वाहन जे आहे हे आम्ही इथून बंद करणार आहोत. आणि याच्यामध्ये कोणीही राजकीय नाही आहे, हा लढा जो आहे आमच्या ग्रामीण लोकांचा आहे, याच्यात कोणीच राजकीय हस्तक्षेप करू नये, मी असं त्यांना राजकीय लोकांना आवाहन करतोय. त्यामुळे याच्यामध्ये सर्व गावाचा सहभाग आहे आणि हे आंदोलन आम्ही तीव्र करू, एवढंच.
अनेकदा प्रशासनाला निवेदनातर्फे मागणी सुद्धा केलेली आहे. 10 वर्षापासून या रस्ता हा प्रलंबित असल्या कारणाने अनेक समस्याला हेरून या गावातले नागरिक वास्तव्य करत आहे. आपल्यासोबत अनेक काही ग्रामस्थ आहेत, काय सांगू शकता या रस्त्याच्या संदर्भात?
अरे रस्त्याचा मार्ग नाही. आता सध्या परिस्थिती अशी आहे का लोकांचे ॲक्सिडेंट होऊन राहिले, चालता येत नाही आणि परिस्थिती अशी आहे का गंभीर परिस्थिती आहे. हे चार रस्ते हे कुंपण याच्यात पडून सायकलावाले मोटरसायकलवाले ॲक्सिडेंट होऊन राहिले. म्हणजे
आता माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता हे शाळा आहे, जिल्हा परिषदची शाळा आहे आणि इथं या रस्त्याचं काम सुरू आहे आणि असे गज इथं उघडे पडलेले आहेत आणि या शाळेमध्ये असंख्य विद्यार्थी ये जा करतात. कुठल्या तरी विद्यार्थ्यांना या गजामुळे इजा सुद्धा होऊ शकते, हे सुद्धा प्रशासनाच्या का निदर्शनात येत नाही हा सुद्धा कुठं एक प्रश्न निर्माण होते. म्हणतात ना मित्रांनो, सरकारी काम आणि 10 वर्ष थांब हे वाक्य या गावाला इथे फिट होतो. खरंच जर येत्या काळात ह्या रस्त्याच्या समस्या जर मार्गी लागल्या नाही तर ग्रामस्थांच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन सुद्धा छेडण्यात येईल असं ग्रामस्थांनी सरकारला आवाहन केलेलं आहे.
येत्या 27 फेब्रुवारीला रास्तारोको आंदोलन करण्याचा नागरिकांनी निर्धार केला आहे. या संदर्भात संबंधित विभागाला विचारणा केली असता निधी उपलब्ध नसल्याचे त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. रस्ता दुरुस्त करण्याची मागणी जोर धरत आहे. 5 वर्षांपासून नागरिक आणि वारकरी या रस्त्याच्या दुरुस्तीची वाट पाहत आहेत, परंतु प्रशासनाकडून केवळ आश्वासने दिली जात आहेत, प्रत्यक्ष काम काहीच होत नाही. त्यामुळे नागरिकांनी आता रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला आहे. या आंदोलनामुळे संबंधित विभाग आणि ठेकेदार यांच्यावर दबाव वाढला आहे, परंतु अद्याप ठोस कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे नागरिकांचा रोष आणखी वाढण्याची शक्यता आहे.
नुकतंच संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन संपन्न झाला आणि ह्याच रस्त्याने जो माझ्या पाठीमागं पाहता हा अकोला रस्ता हा पायवाटेनं इथं भाविक भक्त येत असतात आणि हा दिंडी मार्ग आहे आणि अनेक दशकापासून हा रस्ताचं काम हे विस्कळीत पडलेलं आहे. साधारण 2 वर्ष झालेलं आहे हा रस्ता उखडलेला आहे, परंतु अद्यापही या रस्त्यातला कुठलंही काम लागलेलं नाही आहे. अनेक भक्तगण जेव्हा हे शेगाव शेगावी जातात. अनेक समस्याला हेरून नागरिक या रस्त्याने पायवाट करत असतात. अनेक भक्तांना या रस्त्यामुळे अनेक दुर्घटनांचा सामना सुद्धा करावा लागतो. जो माझ्या पाठीमागे तुम्ही पाहता हा रस्त्याचं खडीकरण झालेलं आहे, परंतु अद्यापही कुठलंही काम मार्गी या रस्त्याचं लागलेलं नाही आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहे, आपण त्यांना विचारून पाहू नेमक्या काय समस्यांना सामना या रस्त्याचा करावा लागतो. काय सांगू शकता दादा?
गेले 5 वर्ष आले हा रस्ता शेगाव ते अकोल्यापर्यंत खोदलेला आहे आणि जेव्हा पालखी येते गजानन महाराजांची तेव्हा फक्त 8 दिवसा अगोदर या रस्त्याचं काम चालू होते आणि जशी पालखी गेली नंतर हे काम स्टॉप होऊन जाते. हा आमच्या कसुरा गावापासून फाट्यापर्यंत रोड हा चांगला रोड होता. हा रोड यांनी पूर्ण खोदला. आम्ही तेव्हा त्यांना विरोध केला की बा खोदू नका, चांगला रोड आहे. ते म्हणाले 2 दिवस आम्ही रोड करून देऊ, परंतु आता जवळपास 1 वर्ष होऊन राहिलं. या रोडनी पूर्ण हे खळी उखडलेली आहे. याने उखडलेल्या खळीवरून लोक जाताना वारकऱ्यांच्या पायामध्ये चप्पलसुद्धा नसते. चप्पल नसल्यामुळे त्यांना वेदना होऊन त्यांच्या पायातून ब्लड वगैरे किती वेळा आलेला आहे आणि मोटरसायकल घेऊन परिवार इथं या गिट्टीमध्ये फसून गाड्या पडलेल्या आहेत. त्यामुळे इथं वारंवार अपघात चालूच आहेत. आम्ही स्वतः पाहिले इथं किती फॅमिल्या पडल्या, कोणाचे हात वगैरे मोडले आणि त्यांना दवाखान्यात आम्ही स्वतः घेऊन गेलो. त्याकरिता आम्ही 2-3 वेळा अकोल्याला PWDमध्ये गेलो, त्यांच्याकडे निवेदनसुद्धा दिलं. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही एका महिन्यात काम चालू करू, 15 काम चालू करू. त्यानंतर आम्ही उपोषणाचा इशारा पण दिला होता. त्यानंतर आमचा समझोता करण्यात आला की बाबा तुम्ही शांत व्हा, आम्ही एका महिन्यात काम चालू करतो. पण जवळपास 2 महिने होऊन गेले, अजूनही कोणतं काम चालू झालं नाही. नंतर त्यांना आम्ही फोन केला, ते म्हणाले प्रगट दिनच्या अगोदर काम होऊन जाईल. आता प्रगट दिन होऊन 4 दिवस झाले. प्रगट दिनच्या वेळी या रोडने कमीत कमी 2 ते 3 लाख भक्त पायी गेले आणि विना चप्पलचे गेले. सर्वांना काय दुखापत झाली असेल हे भक्तांना माहीत होता, परंतु PWDचं लक्ष याच्याकडे नाही आहे. अधिकारी सर्व झोपलेले आहेत, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत हा रस्ता येतो. जर पाहिलं, विचार जर केला, हे जी गिट्टी आहे हे पूर्ण उघडी गिट्टी आहे आणि या गिट्टीवरून अनेक भक्त जातात आणि अनेक भक्तांच्या पायाला सुद्धा वेदना होते आणि अनेक भक्तांना भयंकर धुळीचा सुद्धा सामना करावा लागतो. आणि याच मार्गाने जे मोठी एकादशी असते आणि संत गजानन महाराजांची मोठी पालखी असते ह्याच रस्त्याने जात असते. अनेक वर्षापासून हा रस्ता प्रलंबित आहे. NN news करिता सूरज देशमुखसह गणेश सुरजोशे, पारस.